श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे तेरावा. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकार वाढे जैसा उत्तरोत्तर, तैसे हे स्वामी चरित्र अध्यायाधी वाढले द्वादश अध्यायाच्या अंती. श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती, परी झाले व्यर्थची. खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रीची पूर्ण कृपा, मजहुनी तया बाळप्पा प्रिय असे जाहला. वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरोन, स्वामी सेवा रात्रंदिन अंत्यानंदे करीतसे. स्वयंपाकादिक करावयासी लज्जा वाटतसे त्यासी, तया ते एके समयासी काय बोलती समर्थ. निर्लज्जासी सानिध्य गुरु ज असे जाण निरंतरू, ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला. अनेक उपाय करोन शुद्ध केले बाळप्पाचे मन, स्वामी विने दैवत अन्य नसेची थोर या जगी. सेवेकऱ्या माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथ, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. नाना प्रकारे बोलोन करी सर्वांचा अपमान, परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. परी कोणे एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी, लघुशंका लागता स्वामीसी बाळप्पा ती उठविले. श्रोते धरोनिया करी घेऊनी गेले बाहेरी, पाहोनिया ऐशी परी बाई अंतरी कोपली. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन, माझे गेले श्रेष्ठपण अपमान जाहला. तैपासुनी बाळप्पासी त्रास देत अहर्निशी, गाराणे सांगता समर्थांसी बाई ते शब्द ताडिती. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमता ज्याचे घरी येत, तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त जाहला. एक तपपर्यंत स्वामी सेवा तो करीत, तयासी द्रवाशा बहुत असे सांप्रत लागली. दिवाळीचा सण येत राजमंदिरा माझी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. कोण्या भक्ते समर्थासी अर्पिते होते चंद्रहारासी, सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा. राणीची मनात विचार येता त्वरित सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी, ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला.
गंगुलाल जमादार चोळप्पाजवळी ये सत्वर, म्हणे द्यावा जी चंद्रहार राणीसाहेब मागती. चोळप्पा बोले तयासी, हार नाही आम्हापासी, बाळप्पा ठेवितो तयासी, तुम्ही मागून द्यावा की. ऐसे ऐकुनी उत्तर गंगुलाल जमादार बाळप्पाजवळी येऊनी सत्वर हार मागू लागला. बाळप्पा बोले उत्तर, आपणापासी चंद्रहार, परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. ऐसे ऐकुनी बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. जबाब दिधला चोळप्पाने, बाळप्पा देती घरी घेईजे. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणी प्रती. सुंदराबाईने ही गोष्टी तयाविरुद्ध सांगितल्या. कारभार चोळप्पाचे करी जो होता आजवरी तो काढुनी त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. पाहिले त होते बाईच्या मनी सहाय्य झाली आता राणी. सुंदराबाईच्या गगनी हर्ष तेव्हा न समावे. चोळप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी. धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपेने होतसे. असो अके एके अवसरी काय झाली नवलपरी. बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. एक वस्त्र तया वेळी पडले होते श्री जवळी. तयाची करोनिया झोळी समर्थ करी घेतली. अल्लक शब्द उच्चारिला म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तया वेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. झोळी घेतली समर्थ काय उसे असे उने तेथे. जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. न लागता एक क्षण शंभरावर गणपती गणती झाली. झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोले काय वचन. चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. पाहोनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. परी न आले मानसी श्रीचरण अंतरले. तयासी झाले मास दोन पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामी जवळी पातले. त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसले स्वामी पाशी. चोळप्पाच्या मानसी दुःख फार जाहले. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलिती. चोळप्पा ते काही न देती न तरी घेती हिरावुनी. चोळप्पासी दूर गेले बाईसी बरे वाटले. ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करिताती. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागावुनी दृष्टोदरी.
दृष्टोत्तरी ताड न करी बहुसाळ. ते ऐकुनी बाळप्पासी दुःख झाले मानसी. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथुनी. ऐसा केला विचार जाहली असता रात्र. बाळप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. आपुली आज्ञा घ्यावयासी बाळप्पा येतो या समयासी. अंतर्ज्ञानी समर्थांशी तत्काळ विदित जाहले. तेव्हा एक सेवेकऱ्यास बोलले काय समर्थ. बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दावले सेवेकऱ्यांनी. तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पानी देखिले. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. तेथे जाऊनी सत्वर आसन त्यांनी मांडिले. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन येत एक वेळ दर्शना येत हिशोब ठेविती जपाचा. काढूनी दिले बाळप्पासी आनंद झाला बाईसी. गर्व भरे ती कोणासी मा मानिनाशी जाहली. सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार. त्याप्रमाणे चमत्कार करोनिया दाविती. जे कोणी दर्शना येत त्यासी बाह्य द्रव्य बाई द्रव्य मागत धनधान्य साठवीत. ऐशा प्रकारे करोनी बाईची कृते दरबारी विदित केली थोर थोरी. बाईने रहावे दुरी श्रीचरणापासून. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. तयासी हुकुम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. परी राणीस भिवोनी तैसे न केले तयांनी. समर्थ दर्शनासे एके दिनी कारभारी पातले. तयासी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. ऐसे ऐकोनिया उत्तर बरवी मने समजले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी. कैद करोनिया बाईसी आणावी म्हणती सत्वर. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार. बाई करी शोक फार येत ऊर बडवुनी. स्वामींची सेवे करिता सरकारातुनी तत्वता पंच नेमुनी व्यवस्था केली असे नृपराये.
मग सेवा करावयासी घेऊनी गेले बाळप्पासी. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातुनी. बाळप्पा बोलले तयासी द्रव्याशा नाही आम्हासी. आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. बाळप्पाचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगून करविले श्रो श्रीती उद्यापन हिशोब जपाचा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी समर्थ ते प्रिय झाले. अक्कलकोट नगरात अद्यापि बाळप्पा राहत. श्री पादुकांची पूजा करीत निराहार राहोनी. जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित. स्वामी चरित्र सारामृत चरित्रसार घेतले. दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरु चरणी आसक्ती. मन तेने येत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची. निश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता. जेणे निर्वारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती. अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया. रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. इथे श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत कथा संमत.